नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आपल्या नवीन कार्यक्रमाबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल. आपला एक नवीन कार्यक्रम आता लवकरच चालू होणार आहे, बदलापूरचे तारे. तर त्या संदर्भ त्या संदर्भात इन्फॉर्मेशन माहिती देण्यासाठीच आज आपण हा लाईव्ह कनेक्ट केलेला आहे. बदलापूरचे तारे ही एक कन्सेप्ट अशी आहे, उपाययोजना अशी आहे की ज्याद्वारे आपल्या बदलापूर शहराचं नाव जे नागरिक आहे किंवा आपल्यामधला कोणी एक पर्सन असेल जे मोठ्या लेवलला घेऊन जात आहेत, जसे की आता आपल्या लवकरच सामना होणार आहे ते म्हणजे काही आपले रील स्टार आहेत, त्याचबरोबर लहान वयोगटातील मोठ्या वयोगटातील जे मुलं आहेत ज्यांनी छान अशी कार्य कामगिरी केलेली आहे उच्च स्तरा लेवलवर म्हणा किंवा स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्समध्ये सुद्धा आपल्या बदलापूरमधील अनेक विद्यार्थी अनेक विद्यार्थिनी ह्या मोठ्या लेवलला, स्टेट लेवलला, राज्यस्तरीय अशा वेगवेगळ्या स्तरावरती बदलापूरतर्फे खेळत असतात किंवा प्राईज त्यांना भेटत असतं. तर अशा जे विद्यार्थी आहेत किंवा बदलापूरद्वारे बदलापूरचं नाव ज्या विद्यार्थ्यां झाले किंवा ताऱ्यांद्वारे मोठं होतं आहे, अशाच यांचा आज आपण आपल्या बदलापूर तारे या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक छोटासा त्यांना प्रोत्साहन देणार आहोत आणि शुभेच्छा देणार आहोत पुढील वाटचालीसाठी. त्याचबरोबर त्यांची एक छोटीशी आपण मुलाखत घेणार आहोत, त्यांच्या आवडीनिवडी, असा सुंदर असा कार्यक्रम आपले बदलापूरचे तारे आपण हे आपल्या बदलापूरच्या माध्यमातून तुम्हा सर्व दर्शकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तर या सर्वांमध्ये तुम्ही हाच विचार करत असाल की स्वप्नाली हे सर्व आम्हाला का सांगते. तर बघा, आपले बदलापूर हा पंच्याण्णव हजाराचा फॉलोअर बेस आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सर्व दर्शक आहात आणि ही सगळी कन्सेप्ट जी आहे, हा सगळा उपक्रम तुम्हा सर्वांसाठी आहे. हा कार्यक्रम आपल्या बदलापूरकरांसाठी आहे. बदलापूरमधून असे कोणीही विद्यार्थी असतील जे तुम्हाला वाटतंय की मोठ्या लेवलला त्यांना छान अशी बक्षिसं मिळत आहेत आणि त्यांच्यामुळे आपल्या बदलापूरचं नाव हे उंचावर जातंय, तर ते तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा आमच्या इन्स्टा पेजद्वारे तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकता. किंवा अजून एक तुमच्या आवडीचं रील स्टार झाले किंवा आपल्या बदलापूरचं नाव जे मोठं करत आहेत, बदलापूरची ओळख ज्यांच्यामुळे होते किंवा बदलापूरला ज्यांच्यामुळे ओळख मिळते आहे, अशा ताऱ्यांचं नाव तुम्ही आम्हाला सुचवू शकतात. आपण तुमच्या आवडत्या व्यक्तींना इथे या मंचावरती म्हणजेच आपल्या बदलापूरच्या स्टुडिओमध्ये नक्कीच आमंत्रण करून त्यांची एक सुंदर अशी मुलाखत घेऊया. आता लवकरच आपल्या सर्वांसमोर एक छान अशी पर्सनॅलिटीही आपण त्यांचा इंटरव्ह्यू लवकरच पोस्ट करणार आहोत. तर आपले रील स्टार आहेत बदलापूरचे, तुम्ही सर्वजण त्यांना ओळखतच असाल. नाव मी नाही सांगत, नाव तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं. आपल्या बदलापूरचे रील स्टार खूप छान असे सामाजिक वगैरे संदेशही ते आपल्याला देत असतात. तर आपल्या कार्यक्रमाची सुरुवात, आपला मुलाखतीचा भाग तिथूनच सुरू होणार आहे. आणि त्याचबरोबर एक विद्यार्थीही आहे, ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या म्हणजे एक मुलगा आहे तेरा वर्षाचा, तर त्याने आपल्या बदलापूरचं नाव खूप उंचावर नेलेलं आहे आणि बॉक्सिंगमध्ये छान असे चॅम्पियनशिप तो मिळवतो, नेहमीच मिळवत असतो आणि ऑलिम्पिकसाठी त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तर फर्स्ट इंटरव्ह्यू आपण या दोघांचा अरेंज केलेला आहे आणि लवकरच या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण तो तुमच्यासमोर प्रस्तुत करणार आहे. आणि त्यानंतरही खूप सुंदर अशा लिस्ट आमच्यासमोर आहेत आपल्या बदलापूरच्या ताऱ्यांमध्ये. तुमच्या आवडीचे तारे आप-, इथे येणार आहेत आणि त्यांची मुलाखत आपण घेणार आहे. त्याचद्वारे हा कार्यक्रम खूप जास्त प्रोत्साहित होणार आहे. म्हणजे जे काही विद्यार्थी आहेत किंवा लहान मुलं झाले, मोठे, अ, माणसं झाले, विद्यार्थी झाले, सगळ्यांना हा कार्यक्रम खूप आवडणार आहे. याच्यामध्ये आपण मोटिवेशनल टाईपमध्ये जर तुम्हाला जे घडलेले आहेत ऑलरेडी ताऱ्यांमध्ये आपण त्यांची गणना करतोय, तर त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही असणार आहे, खूप काही नॉलेज त्यांच्याकडे असणार आहे. किंवा तुमच्या एखादी क्षेत्रातील झाली, शिक्षण क्षेत्र झालं किंवा डॉक्टरमधले, तुम्हाला असं वाटत असेल की यांनी आपले बदलापूरच्या ताऱ्यामध्ये यायला हवं, यांची मुलाखत आम्हाला बघायची आहे, तर तुम्ही ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकतात किंवा व्हॉट्सअपद्वारे किंवा आमच्या इंस्टाग्राम पेज या थ्रू तुम्ही आम्हाला कळवू शकतात. आपण नक्कीच त्यांना इथे आपले बदलापूरमध्ये मुलाखतीसाठी कनेक्ट करूया. आणि बाकी काही नाही, पाऊस वगैरे चालू आहे बाहेर, तर थोडंसं सांभाळून राहा. लाईटचा खूप जास्त इश्यू येतोय आता सध्या बोलायचं म्हणजे, तर तुमच्या एरियामध्ये, अ, काय चालू आहे लाईटची कंडिशन तेही सांगा. रिसेंटली भरपूर जणांना लाईट बिलही खूप जास्त आलेले आहेत, ही पण समस्या झाली आहे. तर तुमच्यासोबत पण असं काही झालं आहे का तेही सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. चला तर मग लवकरच आपला हा कार्यक्रम प्रस्तुत होणार आहे, आपले बदलापूरचे तारे. खूप खूप कमेंट करा की तुमच्या नजरेत कोणी तारे आहेत का आपले बदलापूरमधून. आपण त्यांना इथे नक्कीच आमंत्रित करू, निमंत्रण देऊया त्यांना आणि छान अशी त्यांची मुलाखत घेऊया. तर मग बघत राहा आपले बदलापूर. आणि हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा, कारण आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण त्यांचा सन्मानही करणार आहोत आणि त्यांना आठवणीत राहील अशी एक सुंदर अशी मुलाखत आपण घेणार आहोत. तर मग भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर.